मध्यवर्ती बस स्थानकासमोरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरात पावसाचे पाणी साचून चिखल होत आहे. यामुळे जनशक्तीच्या बातमीची दखल. माजी नगरसेविका जाहिदा तांबोळी यांच्या प्रयत्नांना यश. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसरात महापालिकेची तातडीने डागडुजी. जनशक्तीने प्रकाशित केलेल्या बातमीची तात्काळ दखल घेत मध्यवर्ती बस स्थानकासमोरील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळा परिसरातील समस्येवर महापालिकेकडून कारवाई सुरू करण्यात आली आहे. सदर परिसरात पावसाचे पाणी साचल्याने चिखल तयार होऊन रहदारीस अडथळा निर्माण होत होता. यामुळे अपघाताचा धोका वाढला होता. याबाबत माजी नगरसेविका जाहिदा तांबोळी यांनी एक ऑगस्ट रोजी महापालिकेला निवेदन दिले होते. त्या मागणीनुसार आज महापालिकेकडून तातडीने पुतळ्याच्या बाजूच्या रस्त्यावरील खडी टाकून डागडुजी करण्यात येत आहे. यावेळी पुतळा परिसराच्या कायमस्वरूपी विकास व्हावा आणि रस्त्याचे योग्य डांबरीकरण व्हावे अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक सलीम तांबोळी, लहुजी वादळ संघटनेचे अध्यक्ष बबन वावळे, सुनील शिंदे, सोनू सुतारे, आदित्य शिंदे, श्याम गवारे, अभय गायकवाड, पवन वावळे, बाळासाहेब बाळासाहेब शेजुळे, अनिल शिंदे, आदित्य वावळे, श्याम कदम, सतीश ढवळे, आकाश सोनावणे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रहदारीत अडथळा निर्माण होत असून अपघाताचा धोका निर्माण झाला आहे. याकडे लक्ष देण्याची मागणी निवेदनद्वारे एक ऑगस्ट रोजी महापालिकेकडे केली असता या निवेदनाची दखल महानगरपालिकेने घेऊन आज रोजी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या बाजूस रस्त्यावरील खडी टाकून डागडुजी करण्यात येत असून महानगरपालिकेने डांबरीकरण करण्यात यावे अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक समीर तांबोळी, लहुजी वादळ संघटना अध्यक्ष बबन वावळे, सुनील शिंदे, सोनू सुतारे, आदित्य शिंदे, श्याम गवारे, अभय गायकवाड, पवन वावळे, बाळासाहेब शेजुळे, अनिल शिंदे, आदित्य वावळे, श्याम कदम, सतीश ढवळे, आकाश सोनावणे आदीसह लहुजी वादळ संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे.
आम्ही दोन दिवस आधी आम्ही व माझ्या प्रभागातील सहकाऱ्यांनी आयुक्त साहेबाला आम्ही हे निवेदन दिलं की काही दिवसामध्ये अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार आहे आणि अण्णाभाऊ साठे जयंती या पुतळ्याजवळ त्या पुतळ्याच्या बाजूला हे जे रोड बनवलेले आहे त्या रोडला कबशीसारखा आकार आकार यायला झालता व इथं पावसाळ्याचे पाणी साचून आम्ही निवेदन निवेदनामध्ये ते फोटोसुद्धा लावून दिलते की या कामाची दखल घेऊन तात्काळ तुम्ही काम चालू करा. आयुक्त साहेबांनी आमची आमच्या पत्राची दखल घेऊन हे तर काम चालू केलं आहे, त्यांचे आम्ही आभार आणि त्यांना धन्यवाद म्हणतो. पण हे कच टाकून काम चालणार नाही. त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एक विनंती करतो की त्यांनी इथं डांबर टाकून किंवा गट्टू बसून हे काम पूर्ण करून द्यावं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या परिसरामध्ये जे रोडवर खड्डे होते त्या खड्ड्यासाठी व जे काही घाणीचं साम्राज्य होतं त्यासाठी आम्ही दोन दिवसापूर्वी parbhani शहर महानगरपालिकाचे आयुक्त यांना निवेदन देऊन पूर्ण संपूर्ण माहिती सांगितली होती व फोटो काढून दिल्या होत्या की जे काही अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य व रोडवर असलेल्या खड्ड्याचे दुरावस्था झालेली आहे, तर त्याची रिपेअरिंग करावे की येत्या एक ऑगस्टपर्यंत अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला जे काही अभिवादन करण्यासाठी अनुयायी येतात व जे काही इथं कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला दरबारीस अडचण निर्माण होती. ती अडचण निर्माण न होण्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना भेटून निवेदन दिलं होतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्या परिसरामध्ये जे रोडवर खड्डे होते त्या खड्ड्यासाठी व जे काही घाणीचं साम्राज्य होतं त्यासाठी आम्ही दोन दिवसापूर्वी parbhani शहर महानगरपालिकाचे आयुक्त यांना निवेदन देऊन पूर्ण संपूर्ण माहिती सांगितली होती व फोटो काढून दिल्या होत्या की जे काही अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्या परिसरामध्ये घाणीचे साम्राज्य व रोडवर असलेल्या खड्ड्याचे दुरावस्था झालेली आहे, तर त्याची रिपेअरिंग करावे की येत्या एक ऑगस्टपर्यंत अण्णाभाऊ साठेच्या पुतळ्याला जे काही अभिवादन करण्यासाठी अनुयायी येतात व जे काही इथं कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला दरबारीस अडचण निर्माण होती. ती अडचण निर्माण न होण्यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना भेटून निवेदन दिलं होतं.
राहुल धबाले, janshakti, Parbhani.